मित्रांनो, दरवर्षी गणेश उत्सव हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या 10-15 दिवस आधीच सजावटीची कामे जोरात सुरू असतात. गणेश चतुर्थी म्हणजे गणेश उत्सव या सणाबद्दल थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. गणेश चतुर्थी हा सण का साजरा केला जातो, त्याचे महत्त्व काय, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. याला विनायकी चतुर्थी असे देखील म्हटले जाते. गणपती हा बुद्धीचा आराध्य देवता म्हणून ओळखला जातो. अवघ्या 10 दिवसांचा हा उत्सव महाराष्ट्रात मोठ्या धूमधडाक्यात आणि उत्साहात साजरा केला जातो. या 10 दिवसात गणपतीची पूजा अर्चना केली जाते. गणेश चतुर्थीची तिथी आणि महत्त्व बघायचं झालं तर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या तिथीला गणेश चतुर्थी म्हणून साजरे केले जाते. श्री गणेशाला प्रत्येक शुभ कार्यात पूजनीय मानले जाते. अनेक शुभ प्रसंगी कार्यक्रमाच्या वेळी गणेशाची पूजा करून नवीन कार्याला सुरुवात केली जाते. संपूर्ण भारतासह परदेशातही लोक आपल्या परंपरेनुसार 1.5 दिवसापासून ते 11 दिवसापर्यंत गणेश मूर्तीची स्थापना करून गणेश उत्सव साजरा करतात. या दिवशी ढोल ताशांच्या गजरात गणपतीचे घरोघरी आगमन होते. वेदांमध्ये गणपतीची 108 नावे देण्यात आले आहेत. त्याच्या विविध रूपावरून त्याला ओळखले जाते. महाराष्ट्रात गणेश उत्सव हा सण मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. मुंबई, पुण्यासह अनेक राज्यात मानाच्या गणपतींना स्थान प्राप्त झाले आहे. श्री गणेशाला पुराणामध्ये शिवहर, पार्वतीपुत्र, शंकर पार्वतीचा मुलगा या नावाने देखील ओळखले जाते. हिंदू धर्मातील महत्त्वाच्या सणांपैकी एक सण म्हणजे गणेश चतुर्थी. या दिवशी देशभरात गणपतीच्या मूर्तीची स्थापना करून पूजा केली जाते. महाराष्ट्र आणि गोव्यासारख्या राज्यांमध्ये त्याचे वेगवेगळे महत्त्व आहे. या ठिकाणी बाप्पाच्या आगमनाची तयारी काही दिवसांपासूनच सुरू होते. तसेच वेगवेगळ्या थीमनुसार सजावट केली जाते. श्री गणेशाच्या बाललीलेपासून ते मोठ्या गणेशाच्या मूर्त्या तयार केल्या जातात. गणेश चतुर्थी हा 10 दिवसांचा उत्सव गणपतीचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. गणेश चतुर्थीला बाप्पाचे आगमन होते तर अनंत चतुर्थीच्या दिवशी विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थी का साजरी केली जाते? हिंदू पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा हा सण गणपतीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो.
पौराणिक कथेनुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला श्री गणेशाचा जन्म झाला होता. महाराष्ट्रात गणेश उत्सव हा ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात भाद्रपद हिंदू महिन्यामध्ये साजरा केला जातो. तर गणेश जयंती माघ महिन्यात साजरी केली जाते, जी जानेवारी फेब्रुवारी महिन्याशी संबंधित असते. पुराणानुसार असे म्हटले जाते की भगवान कार्तिकेयने कैलास पर्वत सोडल्यानंतर आपल्या भावाला भेटण्यासाठी पृथ्वीतलावर श्री गणेशाचे आगमन झाले. गणेश उत्सवाचे महत्त्व. श्री गणेशाला विघ्नहर्ता, सौभाग्य, समृद्धी आणि बुद्धीची देवता म्हटले जाते. श्री गणेशाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. गणेश उत्सवाच्या काळात भाविक बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी त्याची मनोभावे पूजा करतात. गणेशाला मोदक खूप आवडतात, म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचप्रमाणे जास्वंदीचे फूल, शमीपत्री आणि दुर्वा याही खूप आवडीच्या असल्यामुळे त्याही अर्पण केल्या जातात. उंदीर हे गणपती बाप्पाचे वाहन आहे. हा उत्सव महाराष्ट्र, गोवा, तेलंगणा राज्यात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भारतीयांना एकत्र आणण्यासाठी आणि विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी 1894 साली केली. गणेश विसर्जनाचे महत्त्व. पौराणिक कथेनुसार महर्षी व्यासमुनींनी महाभारताची रचना लिहिण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना केली होती. गणेश चतुर्थीच्या दिवशी व्यासमुनींनी श्लोकांचे पठण केले आणि श्री गणेशाने लिखित स्वरूपात लिहिले. 10 दिवस सतत महाभारताची रचना लिहिल्यानंतर श्री गणेशांवर धुलीचे थर जमले. हा थर स्वच्छ करण्यासाठी श्री गणेशाने शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला सरस्वती नदीत स्नान केले. तेव्हापासून श्री गणेशाचे विसर्जन करण्याची परंपरा सुरू आहे. दरवर्षी भक्तजन विसर्जनाला जाताना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं बोलून गणपती बाप्पांना निरोप देतात. मित्रांनो, तुम्हाला गणपतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तसेच व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा.